yawal शहरातील मेन रोडावर वाणी गल्लीत असलेली दुमजली 66 वर्ष जुनी इमारतीची भिंत अचानक कोसळली आणि घरात असलेले एक वृद्ध दाम्पत्य बालबाल बचावले आहे. ही घटना शनिवार दिनांक 10 august रोजी सायंकाळी 7 वाजता घडली होती. घटनेची पाहणी करण्याकरिता भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल जावळे हे सुद्धा आले होते. तेव्हा या भिंत कोसळून घरात झालेल्या दुर्घटनेप्रकरणी yawal तहसील कार्यालयाकडे दिनांक 11 august रविवार रोजी sakali 8 वाजता खबर नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील मेन रोडावर वाणी गल्ली आहे. या वाणी गल्लीमध्ये 1958 साली निर्माण करण्यात आलेली शरद माधव जिन्सीवाले यांच्या इमारतीत गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे भिंतीत पाणी मुरले आणि शनिवारी सायंकाळी अचानक भिंत कोसळली. दुर्घटना घडली त्यावेळेस घरात शरद जिन्सीवाले व त्यांची पत्नी शोभना जिन्सीवाले हे वृद्ध दाम्पत्य होते, ते थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच समोरील रहिवासी निलेश गडे, राजेश रावगीसह नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि या वृद्ध दाम्पत्यांना सुरक्षित बाहेर काढले. तर घटनेची माहिती मिळताच या घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता रात्रीच भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे, उज्जैन सिंग राजपूत सह विलास चौधरी आदींनी या घराला भेट दिली आणि या दाम्पत्याची पाहणी केली आणि घराची पाहणी केली. तेव्हा या दुर्घटनेप्रकरणी yawal तहसीलमध्ये 11 august रोजी तक्रार व खबर नोंदवण्यात आली आहे.